नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे 29 मे 2025.
फोरकास्ट आज जाहीर झाला आणि त्यानुसार 5 जूनपर्यंतच्या आठवड्यामध्ये राज्यामध्ये फक्त कोकणामध्ये पावसाचं प्रमाण राहील, इतर भागामध्ये पावसाचं प्रमाण सर्वसाधारण राहील. मात्र 5 जून ते 12 जून या दरम्यान महाराष्ट्रासह देशाच्या सर्वच भागांमध्ये पावसाचं प्रमाण कमी राहणार आहे. त्यामुळे पुढचे 2 आठवडे मान्सूनमध्ये एक प्रकारे ब्रेकसारखी स्थिती येण्याचा अंदाज आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी पेरणीची घाई करू नये असं हवामान तज्ज्ञांचं म्हणणं
आहे. तर या ठिकाणून राज्यातल्या शेतकऱ्याला सांगतो, तुम्ही काय करा, आणखीन आपल्या राज्यामध्ये महाराष्ट्रामध्ये पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश, मराठवाडा जवळपास 30 मे पर्यंत भाग बदलत बदलत दररोज पाऊस पडणार आहे, मुसळधार, कुठं वावणी कुठं रिमझिम. त्याच्यानंतर 31 मेला लगेच वारं सुटणार आहे. 31 मे पासून ते 5 जून 6 जूनपर्यंत ऊन पडणार आहे, सूर्यदर्शन करणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. माझी सगळ्याला विनंती, जमिनीमध्ये एक